सगळ्यांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय. चला तर मग आता आपण छान पद्धतीने खिचडी बघणार आहोत. एकदम टेस्ट आणि गावाकडची कशी खमंग तेलात भाजून घेतलेली तांदूळ खूप छान बनवणार आहे. तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा.
काय घेतलेलं आहे साहित्य हे बघा. हे टमाटर कापून घेतले मी दोन. हे कोथिंबीर आणि कढीपत्ता आहे. हे लसणाच्या पाकोळ्या आहेत, ठेचून घेतले आहे थोडं. आणि हे बटाटे धुवून कापून घेतलेले आहे. कांदा, दोन मिरची आणि हे थोडीशी पत्तागोबी आहे, ते पत्तागोबी चिरून घेतलेली आहे. आणि ह्याच्यात हळदी पावडर, मिरची पावडर, गरम मसाला, परत मीठ असं मिक्स करून घेणार आहे आता मी हे नाही का. आणि थोडंसं तेल घेतले आहे मी का. आणि जिरी मोहरी घेतलेली आहे हे बघा. आणि मी तांदूळ पण धुवून घेतलेले आहे. थोडंसं मसूर डाळ टाकली आहे मध्ये. एक गिलास तांदूळ आहे ते. एक गिलास तांदूळाला एक तांब्या पाणी, म्हणजे एक गिलास तांदूळ घेतलं की त्याच गिलासानं 2 गिलास पाणी घ्यायचं, मग आपली खिचडी परफेक्ट होते. तरी आपण चला आता बघूया खिचडी कसं बनवायचं ते. मी बनवते ते बघा. तेल गरम झालेलं आहे. आता मी मोहरी आणि जिरे टाकणार आहे. हे बघा, असं मोहरी फुटून घेतलं ना कडू नाही लागत. आता आपण त्यामध्ये लसूण टाकणार आहे. हे बघा. नंतर कांदा टाकणार आहे. लसूण लाल झालेला आहे, आपण कांदा टाकून घ्यायचं परत. कांदा कसा लाल झालेला आहे. आता आपण टमाटर टाकून घेणार आहे. कढीपत्ता, कोथिंबीर, परत थोडेसे बटाटे आणि पत्तागोबी. हे सगळं मिश्रण, हे थोडीशी हिरवी मिरची, हे सगळं असं टाकून हलवून घेणार आहे आता मी पूर्णपणे. बघा, चवीपुरतं. तर हे पूर्णपणे टाकून मी परत आता हलवून घेणार आहे. कसं मऊ आणि छान मिश्रण बनलं आहे. आता ह्यात तांदूळ टाकून घेणार आहे.
आता मी तांदूळ टाकून घेतलेली आहे. असे तांदूळ 5 मिनिट तर कमीत कमी भाजून घ्यायचं तेलामध्ये, म्हणजे आपली खिचडी कसं खमंग आणि टेस्ट लागते आणि फार छान पण होते. तेलात थोडे वेळ हलवून घेते मी. आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडेसे शेंगदाणे टाकणार आहे. हे बघा, आता आपली खिचडी एकदम छान आणि टेस्ट होणार आहे. पाणी पण बरोबर आहे. 2 गिलास पाणी टाकलेलं आहे मी.
आणि त्यासोबत बघा मी कांदा आणि थोडीशी गवारी घेतली आहे खाण्यासाठी. तर एकदम छान झालेली आहे.
तरी बाय. आमच्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा.